नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य खर्च कमी कसा करायचा त्याच्याबद्दल आपण इथं पपईची लागवड करणार आहे. तर ते कशा पद्धतीनं करतोय तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण आपल्या गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य खर्च कसा कमी करायचा याच्यावरती हे झाड लावणार आहे आणि ते दाखवणार आहे तुम्हाला. आणि ऑलरेडी आपल्या फार्मवरती मोठमोठे असे पपईचे झाड आपण लावलेलं आहे आणि ते तुम्ही बघितलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता नवीन पपईची लागवड आपण करतो. या ठिकाणी खड्डा काढलेला आहे आपण, त्याच्यामध्ये काळी माती आणि खत आपण इथं टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये खत आणि काळी माती टाकून आपण इथं पपईची जे आपल्याजवळ रोपं उगवलेले आहेत कमी बजेटमध्ये ते आपण इथं टाकून त्याची लागवड करणार आहे. आणि त्याच्यापासून जे काही पपया लागतील ते आपण आपल्या कुक्कुटपालनामध्ये कट करून आपण वापरू शकतो. म्हणजे खाद्य खर्च कमी होतो याच्याने. म्हणजे कसं असतंय, कोंबड्यांना, गावरान कोंबड्यांना हे आपल्या असं म्हणजे फक्त मका किंवा विकतचं धान्य किंवा बाहेरचं कोणत्याही कंपनीचं खाद्य कमी प्रमाणात लागते. तर त्याच्यासाठी गावरान कोंबडी ही उकरण्यामध्ये खाणारी कोंबडी आहे आणि त्याला जर आपण बंदिस्त केलं तर त्यांना हे असं वेगवेगळं खाद्य टाकायला लागतं. त्याच्यामुळं आपण इथे पपईची लागवड केलेली आहे. बघू शकता इथं आपण पाणी ओतून घेतलेलं आहे एक दिवस आणि त्यात आता होल पाडून आपण हे रोप पपईचं या ठिकाणी लागवड करतोय. तर ह्याचं संपूर्ण व्हिडिओ पुढं येतच राहत आहेत. तर आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि गावरान कुक्कुटपालनबद्दलचे सविस्तर माहिती आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहे. तर तुम्ही एक वेळ अवश्य जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण माहिती गावरान कुक्कुटपालनाबद्दलची पाहू शकता. तर इथं बघू शकता कशा पद्धतीनं आपण एक झाड लावून घेतलेलं आहे. तर आता दुसरंही झाड आपण या ठिकाणी लावतोय. तर ह्याचं मोठं झाल्यानंतर रीलच्या माध्यमातून म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या जे रील येतात छोट्या छोट्या, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ह्या झाडाची काय पुढं अवस्था आहे किंवा काही झालेलं आहे तर ते टाकणार आहे. तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आणि गावरान कुक्कुटपालन ज्यांना करायचं आहे, देशी अंड जे गावरान कुक्कुटपालनामध्येच फक्त मिळतं, तर ते बघण्यासाठी आपल्या गावरान कुकुटपालन पवार ॲग्रो फार्म या फार्मला व्हिजिट करा. आणि तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलवरती बघू शकता, हा आपला फार्म आहे.